अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय हो. श्री गजानन महाराजांच्या कृपेनं, माझ्या प्रेक्षकांच्या कृपेनं आजचा विषय हाच आहे की जीवनामध्ये आध्यात्मिक मार्ग असणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे ऊस ऊसाचं काम हे की या जगाला गोड पदार्थ देणं, त्याच पदार्थ त्याच पद्धतीने आपण मनुष्य या पृथ्वीतलावरती आलेलो आहे आणि म्हणून आपलं पण काम आहे की या जगामध्ये काही ना काही देत राहावं. माणसाचा जन्म कशासाठी आलेला आहे? काहीतरी कर्त कर कर्तव्य करण्यासाठी आहे. जीवनामध्ये खोटेपणा नसावा, चांगुलपणे नसावा आणि आपलं हे जीवन आध्यात्मिक मार्गावर जेव्हा चालेल ना, तर जेव्हा आपण आपलं हे जीवन भगवंताला अर्पण करू त्यावेळेस हे पृथ्वीतल आपल्याला स्वर्गासारखं वाटल्याशिवाय राहणार नाही. तर मग याच्यासाठी आपल्याला कुठून नेमकं कुठून प्राप्त होईल? हं? आपला आजच्या घडीला बघताच समाजामध्ये दारूच्या व्यसनी नवयुवक खतम झालेला आहे, आहे का नाही? तर मग ह्या नवयुवकाचं काम आध्यात्मिक मार्गाकडे यावं. ज्या ईश्वरानं आपल्याला कर्तव्य करण्यासाठी पाठवलेलं आहे, मग ते कर्तव्य आपण पाडू शकतो का बा? महत्त्वाचा विषय हाच आहे, आहे का नाही? आणि दिवस दिवसाची सुरुवातच अशी करावं की आपण ह्या समाजासाठी काहीतरी देणं आहे बा. प्रत्येकाशी प्रेमानं वागावं, कोणाशी मन दुखावू नये ह्या जीवनामध्ये. कारण जे काय जे आपल्याला आपल्याला आपण एखादं चुकीचं काम करतो, आपल्याला वाटतं यार आपण भगवान आपल्याला कोणी बघत नाही, पण नाही, जो परमात्मा आहे तो आपल्याला बघत असतो. आणि जर आपल्या डोळ्याने पण एखादं वाईट कृत्य जर घडत असेल, ज्याप्रमाणे लहान लेकरू जे असतं त्याला आपले दुश्मन बी सारखे असतात आणि मित्र पण सारखे असतात, त्या पद्धतीनं का बरं लहान लेकरू एवढं प्रेमळ का असतं? कारण म्हणता ना, लहान लेकरू हे देवाचं रूप असतं, कारण ते कधी भेदभाव करतच नाही ना. आजच्या घडीला बघतो समाजामध्ये एकामेकामध्ये द्वेष निर्माण झालेला आहे. सगळा भाऊ सगळा भावाशी बोलू लागला नाही, एकामेकाच्या प्रॉपर्टीवरून काय दुश्मन झालेले नाही हो. अरे या प्रॉपर्टी गिरपटी ज्या वेळेस भगवंत आपल्याला बोलवतो ना, त्यावेळेस हे सर्व सोडून जावं लागत असतो. माणसाचे फक्त फक्त आणि फक्त शेवटी आपले कर्म मागं राहतात की हे हा एक माणूस होता, त्या माणसानं आपल्या या समाजासाठी काहीतरी योग्य कार्य करून गेलेले आहे. ज्याप्रमाणे एक भारतीय सैनिक देशाच्या सीमेवरती तत्पर दिवस रात्र एक संरक्षण करत असतो, त्याप्रमाणे ह्या देशाचा हर नागरिक आजच्या घडीला आपला देश हा जगातील सर्वात जास्त लोकसंख्या झालेला देश आहे. तर प्रत्येक एकशे सरासरी जर म्हटलं कधी तर एकशे चाळीस करोड लोकसंख्या आणि एकशे चाळीस लोकसंख्या, तर प्रत्येकानं जर आपल्या मनापासून या देशाच्या सेवेला जर अर्पण केलं कधी, देशाची सेवा म्हणजे काय, आपण जे काम करतो, ज्याप्रमाणे एक शेतकरी दिवस रात्र ऊन, वारा, पाऊस आपल्या शेतामध्ये दिवस रात्र काम करत असतो. एक सैनिक त्या पद्धतीनुसार आपल्या देशाचं संरक्षण करत असतो. त्या पद्धतीनुसारच आपण आपलं कर्तव्य करत राहावं. मग हाच तर तर हे कर्तव्य आपल्याला देव कुठून बुद्धी देईल? तर भगवद्गीतेचं वाचन करावं, देवापाशी जावं. सकाळी उठल्यापासूनच देवाची आपण प्रार्थना करावी की देवा, ए ईश्वरा, काहीतरी हे तुझे तुला जे कर्तव्य करण्यासाठी मला या पृथ्वी तलावरती पाठवलेलं आहे, तर मी हे कर्तव्य मनापासून करणार आहे. मोठ्या व्यक्तींचं मान सन्मान ठेवणार आहे, कोणाशी वाईट वागणार नाही, कोठी चांगुलपणा करणार नाही, कोणाचं एक रुपयाचं खाणार नाही. तर हे कुठून मिळतं? तर हे फक्त आणि फक्त आपल्याला आध्यात्मिक मार्ग. प्रेक्षकांनो, आजच्या घडीला पैसा भरपूर आहे लोकांना, पण क्षणिक सुख, पैशामुळे फक्त आपल्याला क्षणिक सुख प्राप्त होतं, पण आपल्याला काय अंतर्मत सुख महत्त्वाचं आहे ना. तर हे सुख कुठून मिळेल आपल्याला? तर हे मुळात फक्त आपल्याला आध्यात्मिक मार्गापर्यंत जोपर्यंत आपण येत नाही ना, तोपर्यंत हे सुख मिळू शकणार नाही. आज घरामध्ये बघितला, भरपूर लोकांची प्रतिक्रिया ऐकल्यावर खूप वाईट वाटतं हो, की यार हे जीवन केव्हा आपल्याला देव भगवंत केव्हा आपल्याला बोलवून हे कोणी सांगू शकत नाही. म्हणून दिवसाची सुरुवात माझ्या प्रेक्षकांना सर्वांना विनंती आहे की एकच, की दिवसाची सुरुवात अशी करा की फक्त आज लास्ट दिवस आहे माझा ह्या पृथ्वीतलावरती, आणि प्रत्येकाने प्रेमाशी वागावं. यातच माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्व प्रेक्षकांना जीवनामध्ये सुखी राहा, समाधानी राहा, ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.